नमस्कार. आज मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 70% मतदान झालं आहे. सर्वप्रथम मी मतदार राजाचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. ज्यांनी आमचे उमेदवार श्री राजू खरे यांना मतदान केलं त्यांचेही आभार मानतो, ज्यांनी आमच्या विरोधात मतदान केलं त्यांचेही आभार मानतो. मतदान कुणाला केलं हे जास्त महत्त्वाचं नाही, तर मतदान केलं हे जास्त महत्त्वाचं आहे. या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये यापूर्वीचे सर्व रेकॉर्ड तोडत यावेळेला जास्तीचं मतदान झालं. मला निश्चित खात्री आहे, हे जास्तीचं मतदान म्हणजे परिवर्तनाची नांदी आहे आणि परिवर्तन जेव्हा जेव्हा झालं तेव्हा तेव्हा जास्तीचं मतदान झाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. राजू खरे यांनी आणि आमच्यासारख्या अनेक सहकाऱ्यांनी या निवडणुकीमध्ये प्रचंड परिश्रम घेतले, अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले, वेगवेगळ्या पक्षाची उपरणं बाजूला ठेवून अनेकांनी हे परिवर्तन घडवण्याच्या करता मनापासूनचं योगदान दिलं. प्रत्येकाच्या कष्टाचं निश्चितपणे मूल्य आहे आणि त्याची आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे. सर्वात महत्त्वाचा आहे तो मतदार. ह्या मतदारांनी निश्चय केला होता की मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवून आणायचं. या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले होते, त्या प्रश्नांवर मार्ग काढत आम्ही या निवडणुकीची ही मतदानापर्यंतची प्रक्रिया पार पाडू शकलो. आम्हाला निश्चित खात्री आहे की आमचा उमेदवार अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येईल. या निवडून येण्यामध्ये सगळं श्रेय ह्या संपूर्ण मोहोळ मतदारसंघातील मतदारांचं असणार आहे, कारण हा मतदार जो आहे या मोहोळ मतदारसंघामध्ये स्वातंत्र्याची पहाट पाहण्याच्या करता अतिशय आसुसलेला होता आणि ती स्वातंत्र्याची पहाट 23 तारखेला नक्की उगवेल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
मोहोळ मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींचे मी जाहीर आभार मानतो की आज 20 नोव्हेंबर 2024 मोहोळ मतदारसंघातील खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याचा दिवस म्हणावा लागेल. या मतदारसंघामधील दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाहीला मूठ माती देण्यासाठी मोहोळ मतदारसंघातील महाविकास आघाडी तसेच सर्व विरोधक एकत्र येऊन आम जनता या मतदारसंघातली ज्या आंधळकरांच्या जुलमी राजवटीला कंटाळली होती त्या सर्व जनतेनं प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून आज मतदान केलं आणि मी सर्व या मतदारांचे आभार मानतो आणि मला संपूर्ण खात्री आहे की 23 नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघातील जनतेसाठी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची पहाट असणार आहे आणि 23 नोव्हेंबर नंतरनं मोहोळमध्ये कायद्याचं राज्य येईल आणि कायदा आपलं काम करेल.